New Express News twenty four, ताजी बातमी, ताजी चर्चा, सर्व घडामोडींचा अचूक वेध घेणारं न्यूज चॅनल.
दरवर्षीप्रमाणे दिवाळीच्या काळात इचलकरंजी शहरातील शिवतीर्थ ते महात्मा गांधी पुतळा या मुख्य मार्गावर मोठ्या प्रमाणात बाजार भरतो. त्यामुळे पाच ते सहा दिवस या मार्गावर वाहतूक पूर्णपणे बंद होत असल्याने नागरिक आणि आपत्कालीन सेवांना अडचणी निर्माण होतात. या पार्श्वभूमीवर महापालिका आणि पोलीस प्रशासनाच्या संयुक्त बैठकीत या मार्गावर बाजार न भरवण्याचा निर्णय घेण्यात आला. ही बैठक नऊ ऑक्टोबर रोजी आयुक्त पल्लवी पाटील यांच्या अध्यक्षतेखाली झाली होती. चर्चेनंतर थोरात चौक, जिम्नॅशियम मैदान आणि नामदेव भवन मैदान येथे बाजार भरवण्याचा निर्णय झाला. मात्र तरीही मुख्य मार्गावर बाजार भरत असल्याने वाहतुकीची कोंडी निर्माण होत असल्याचं लक्षात आलं. यावर नागरिक महेश भिसे यांनी उच्च न्यायालयाच्या कोल्हापूर खंडपीठात याचिका दाखल केली होती. या याचिकेवर न्यायमूर्ती एस एम कर्णिक आणि शर्मिला देशमुख यांनी सुनावणी घेतली. न्यायालयानं महापालिकेच्या बैठकीतील निर्णयाची काटेकोर अंमलबजावणी करण्याचे आदेश दिले आहेत. तसेच तो निर्णय पाळला गेला नाही तर पुन्हा याचिका दाखल करण्याची मुभाही दिली आहे. या प्रकरणात याचिकाकर्त्यांच्या वतीनं ॲडव्होकेट पद्मनाभ पिसे यांनी काम पाहिलं. त्यामुळे यावर्षी मुख्य मार्गावर दिवाळी बाजार न भरण्यावर न्यायालयीन शिक्कामोर्तब झाला आहे.